लोकांना अनेकदा जास्त पाणी पिण्याचा सल्ला दिला जातो. विशेषतः उन्हाळ्यात जास्त पाणी प्यावे लागते. पाणी योग्य प्रकारे प्यायल्यास त्याचे अनेक फायदे होतात. पण जर आपण चुकीच्या पद्धतीने पाण्याचे सेवन केले तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. आपण अनेक वेळा ऐकले असेल, उभे राहून पाणी पिल्याने आरोग्याला हानी पोहोचते. तरी देखील आपण या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो आणि उभ्या उभ्या पाण्याचे सेवन करतो. आजच्या या व्हिडिओत आपण उभे राहून पाणी प्यायल्याने आरोग्यावर काय वाईट परिणाम होतो याबद्दल जाणून घेणार आहोत. नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. उभे राहून पाणी पिण्याचे नुकसान. आरोग्य तज्ज्ञ म्हणतात की उभे राहून कधीही पाणी पिऊ नये. असे केल्याने तुमची तहान भागत नाही आणि पुन्हा पुन्हा पाणी प्यावेसे वाटते. त्यामुळे जेव्हाही पाणी प्यावे तेव्हा ते बसून प्यावे. वास्तविक पाण्यामुळे पचनक्रिया व्यवस्थित राहण्यास मदत होते. पण चुकीच्या पद्धतीने पाणी प्यायल्याने पचनक्रिया बिघडू शकते. खरं तर जेव्हा तुम्ही उभे राहून पाणी पिता तेव्हा ते वेगाने खाली जाते. येथे ते पोटाच्या खालच्या भागात पोहोचू शकते आणि पचनसंस्थेला हानी पोहोचवू शकते. आरोग्य तज्ज्ञांचे म्हणणे आहे की उभे राहून पाणी प्यायल्याने तुमच्या आरोग्यावर वाईट परिणाम होतो. यामुळे तुमची किडनीही खराब होऊ शकते. त्यामुळे जेव्हाही पाणी प्यावे तेव्हा हळूच बसून प्या. उभे राहून पाणी पिणे देखील तुमच्या सांध्यांना हानी पोहोचवू शकते. यामुळे तुम्हाला सांधेदुखीचा त्रास होऊ शकतो. वास्तविक उभे राहून पाणी प्यायल्याने मज्जातंतूंमध्ये तणाव निर्माण होतो. त्यामुळे शरीरातील द्रव संतुलन बिघडते आणि सांधेदुखी सुरू होते. उभे राहून पाणी प्यायल्याने तुमच्या फुफ्फुसावरही परिणाम होतो. त्यामुळे जर तुम्हाला फुफ्फुसाशी संबंधित कोणतीही समस्या येत असेल तर उभं राहून चुकूनही पाणी पिऊ नका. उभे राहून पाणी प्यायल्याने ऑक्सिजनच्या पातळीवर परिणाम होतो, ज्याचा फुफ्फुसापासून हृदयापर्यंत खूप वाईट परिणाम.